कवठे महांकाळ घाटनांद्रे रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील कुची तालुका कवठे महांकाळ येथे एका ढाब्याजवळील एका निर्जन स्थळी अंदाजे 8 ते 15 दिवसांचे स्त्री जातीचे जिवंत नवजात अर्भक सापडले. ही घटना मंगळवार दिनांक 3 रोजी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास निदर्शनास आली. याबाबत तात्काळ कवठे महांकाळ पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे. रत्नागिरी नागपूर या राष्ट्रीय महामार्गावरील कुची तालुका कवठे महांकाळ गावापासून उत्तरेला सुमारे 1 किलोमीटर अंतरावर एका ढाब्याच्या पश्चिमेस एका निर्जनस्थळी मुलीच्या जातीचे अंदाजे 8 ते 15 दिवसाचे नवजात अर्भक सापडले. ही घटना मंगळवार दिनांक 3 रोजी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास निदर्शनास आली. त्यानंतर नवजात अर्भक प्रथम उपजिल्हा रुग्णालय कवठे महांकाळ येथे दाखल केले. त्यानंतर पुढील उपचारासाठी कवठे महांकाळ पोलिसांच्या मदतीने सांगली येथे बालसंगोपन विभागाकडे पाठवले आहे. या घटनेची कवठे महांकाळ पोलिसात नोंद झाली असून अधिक तपास कवठे महांकाळ पोलीस करीत आहेत. राष्ट्रीय महामार्गावर कुची गावापासून काही अंतरावर या अर्भकाच्या वरील भागाचे ओठ नसल्याने या अर्भकाला अज्ञात दाम्पत्य जाणून बुजून येथे सोडून गेले असावे असा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे.